आणि या ठिकाणी सर्व माझ्या मतदार बांधवांना विनंती करतो की आपल्या दत्ताभाऊ आई जगदंबेला आणि साईनाथाला विनंती करतो की या वर्षी 2025 चे भावी नगराध्यक्ष म्हणून दत्ताभाऊ कोतेच या ठिकाणी खुर्चीवर बसतील. आज तिच्या अंगात आल्याशिवाय राहणार नाही, कारण नथ तिला भेटणार आहे. कारण की नथीचा मान म्हणजे खूप मोठा मान असतो. ते जे महिलांनाच माहिती असतं, गरीब माणसाला नाही. पण तरी सुद्धा सांगतो, ज्या महिलेचं या चिठ्ठीत नाव निघल तीच खरी आजची या राजवाडा प्रतिष्ठान मित्र मंडळाची मानकरी राहणार आहे.
शिर्डीतील राजवाडा प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्रोत्सवाचं प्रथमच आयोजन केलं असताना परिसरातील महिला भगिनींचा उदंड प्रतिसाद लाभत असून लहान थोरांसह परिसरातील माता भगिनींनी मोठ्या उत्साहानं या नवरात्र उत्सवात सहभाग घेत दांडिया आणि मनमुराद नृत्याचा आनंद घेतलाय. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, दत्ता कोते उर्फ छोटे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली राजवाडा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन गायकवाड आणि नितीन धीवर यांच्या नेतृत्वात नवरात्र उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. परिसरातील महिला भगिनींसाठी राजवाडा प्रतिष्ठानच्या वतीने दररोज पैठणी आणि संसार उपयोगी वस्तूंचं लकी ड्रॉच्या माध्यमातून वाटप करण्यात येत असून उत्सवाच्या पाचव्या दिवशी लकी ड्रॉ विजेत्या महिलांना 15 वस्तू बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. रात्री दांडियाचा खेळ रंगात आला असताना शिर्डीतील राजकीय वर्तुळात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले भावी नगराध्यक्ष म्हणून ओळखले जाणारे छोटे बापू यांच्यासह राजवाडा प्रतिष्ठानचे सचिन गायकवाड आणि नितीन धीवर या दोन्ही युवा नेत्यांनी मनसोक्त नृत्याचा आनंद लुटला असून भावी नगराध्यक्ष छोटे बापू यांना युवकांनी खांद्यावर घेत मनमुराद आनंद व्यक्त केलाय.
आणि या ठिकाणी सर्व माझ्या मतदार बांधवांना विनंती करतो की आपल्या दत्ताभाऊ आई जगदंबेला आणि साईनाथाला विनंती करतो की या वर्षी 2025 चे भावी नगराध्यक्ष म्हणून दत्ताभाऊ कोतेच या ठिकाणी खुर्चीवर बसतील आणि तेच या ठिकाणी निवडून येतील. मी शेवटची चिठ्ठी सांगतो.
मी पुन्हा एकदा राजवाडा प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने विनंती करतो की आज 15 बक्षीस आहे, उद्या 21 बक्षीस सचिन गायकवाड, नितीन ढिवळ अध्यक्ष संस्थापक यांनी ठेवलेले. उद्या संध्याकाळी 8:30 वाजता या ठिकाणी संगीत खुर्ची व लिंबू चिमटे चमच्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त या वाड्यातल्या महिलांनी, माता भगिनींनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.